नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, आता सहसा उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळ्यावर एक मी व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला असेल तर बघून घ्या. आता त्याच्यानंतर दुसरा पॉईंट म्हणजे कसं राहते, तुम्ही जर नाशिक वगैरे एरियातले असले <clears throat> तर मित्रांनो हे कांदा वगैरे भेटत राहत तुम्हाला. आता खूप जणांचे कमेंट येत होते का दादा हे कांदा तर खाते पण हे पाला सुद्धा खाते का? तर बघा आपल्या कोंबड्या मित्रांनो पूर्ण कांद्यासोबत आहे बघा. आता मी कापून न टाकते याला घाईत असल्यामुळे यांना असं टाकलं होतं, तरी यांनी पूर्ण कांदा संपवला आहे. त्यासोबत सोबत बघा हे पूर्ण आपला जो पाला वगैरे आहे तो सोबत खाते आणि थोड्या थोड्या वेळानंतर हे पूर्ण कांदे संपवून टाकेल. तर मित्रांनो तुम्ही कांद्याचा जास्तीत जास्त वापर करा जेणेकरून यांना ऊन लागणार नाही. आपण पण उन्हाळ्यामध्ये कसं कांद्याचा वापर करतो तशा प्रकारे यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पण एक गोष्ट नोटीस करून घ्या की आपल्याला गावरान कोंबडी पालन करायचे असेल, आता तुमच्याकडे कांदे आता सध्या महाग झाले आहे निर्यात असल्यामुळे, पण मित्रांनो <clears throat> असं जे पाला वगैरे राहते तो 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 मी नक्कीच ॲडजस्ट करू शकता. मला माहिती आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही ॲडजस्ट करा. आणि मित्रांनो काही माहिती लागल्यास तुम्ही मला नक्की कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला हेल्प करायचा पूर्णपूर्ण प्रयत्न करेन की तुम्हाला काही हेल्प होईल तर. आणि <clears throat> मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर हे बघा, आता ही पण कोंबडी होती काही दिवसाची, आता हिला वॅक्सिनेशन वगैरे झालं आहे, तर तिचे पूर्ण पिल्ले मी ह्या रूममध्ये टाकले. कारण का मित्रांनो कसं आहे, हे एवढा मोठा आपलं कंपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये हे कोंबडी कुठे पण सपादून जाईल, पण मित्रांनो हिला ठेवायचं कुठे हा मोठा प्रश्न होता. पण आता हिला आपण ह्या कोंबड्यासोबत पूर्ण ॲडजस्ट झाली आहे कोंबडी, फक्त थोडंसं खाय प्यायचं हे होईल तिला त्रास. बाकी मित्रांनो हे तिला नॉर्मल पिल्ल्यांना सवय झाल्यानंतर ते सर्व ओके होऊन जाईल. आणि <clears throat> मित्रांनो हे कांद्याचा नक्की वापर करा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या नक्की.